नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांनी व्हिडिओला पटपट या ठिकाणी लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर घरातील म्हणजे एकाच घरातील तीन किंवा त्यापेक्षा अधिक लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांचा लाभ थांबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. जोपर्यंत सर्व सर्वे होऊन एकाच घरातील दोन नाव समोर येत नाही तोपर्यंत त्यांना लाभ देण्यात येणार नाही, असं सुद्धा शासनाने या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे जे आहे लाडक्या बहिणींसाठी मोठी चिंतेचा विषय या ठिकाणी ठरलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे ज्यांचे वय एकवीसपेक्षा कमी वय असणाऱ्या लाडक्या बहिणींची संख्या ही वीस हजारांपेक्षा अधिक आहे. म्हणजे तुम्ही बघा किती मोठ्या प्रमाणात खोटे कागदपत्र जमा करून काहींनी फॉर्म भरलेले आहे. त्यामुळे ज्या रेग्युलर महिला आहे, ज्या पात्र महिला आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे त्यांना लेट हप्ता मिळत आहे. ज्या पात्र महिला आहे त्यांना टाईमवर पैसे मिळाले पाहिजे. पुढचा हप्ता म्हणजे चौदा हप्ता जे आहे एकाच वेळेस टायमाला महिना भरायच्या आधी या ठिकाणी मिळाला पाहिजे, तरच फायदा होईल. धन्यवाद.